दोनदा सावरकरांना जेलमध्ये धाडण्यात आलं. काय दिलं आम्ही सावरकरांना? पाप हे पुण्याला घाबरत असतं आणि म्हणून सावरकरांचा दुस्वास नेहमी केला. माफीवीर माफीवीर म्हणून सावरकरांचा उल्लेख केला जातो. कोणी कोणी किती किती वेळा माफी मागितली याचा जर इतिहास या ठिकाणी सांगायचा म्हणला तर अनेकांच्या डोक्याला मुंग्या येतील. सावरकरांनी माफी मागितलेली नाही, पाच सहा वेळा तुरुंगातून सुटण्याचा प्रयत्न त्यांनी केला. तुरुंगातून सुटण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे आणि त्या अधिकारासाठी सावरकरांनी अर्ज पाठवली, वस्तुस्थिती आहे. खरं म्हणजे ज्यांनी ज्यांनी सावरकरांना माफीवीर म्हणतात त्यांना एकदा सावरकर अंदमानच्या ज्या खोलीमध्ये होते त्या खोलीमध्ये एक महिनाभर ठेवावं.